प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
नाशिकच्या सातपूर परिसरात वाहनाच्या धडकेत प्लास्टिक डब्याला आग लागून एकाच कुटुंबातील पाच जण गंभीररित्या भाजल्याचा दुर्दैवी प्रकार घडला आहे. सातपूर येथील महादेववाडी भागातील खोका मार्केट परिसरात अज्ञात वाहनाच्या धडकेत रस्त्यावर पडलेला इंधनाचा डबा फुटला आणि त्याचवेळी जवळच एक इसम धूम्रपान करत असल्याने आगीचा भडका उडाला. यामुळे एकाच कुटुंबातील पाच जण गंभीररित्या भाजले. यामध्ये एका 1.5 वर्षीय मुलाचाही समावेश आहे. कैलास छगन दोबाडे, राहणार सातपूर खोका मार्केट, लता कैलास दोबाडे, पंकज कैलास दोबाडे, भावेश आकाश दोबाडे, दुर्गा आकाश दोबाडे, सोनाली राजेश गाडेकर अशी त्यांची नावे असून जिल्हा रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. न्यूज loktantra 18साठी अमिता गावंडे, नाशिक.
दुपारी नेमकी काय घटना घडली?
आज ही सातपूर रोड खोका मार्ग जी घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे आणि वाटतं ती काही नैसर्गिक आपत्ती नाहीये. ही महानगरपालिका प्रशासन आणि ठेकेदार ह्या दोघांच्या चुकीमुळे ही घटना घडलेली आहे. मी माननीय आयुक्तांना एक आवाहन करतो का संबंधित अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, संबंधित ठेकेदारावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि हा दबाडे कुटुंब गोरगरीब कुटुंब आहे, यांना महानगरपालिकेने न्याय दिला पाहिजे. यांचा सर्व ही जबाबदारी ही महानगरपालिका प्रशासन उचलली पाहिजे आणि ठेकेदार आणि महानगरपालिकेतील अधिकारी यांच्यावर महानगरपालिका आयुक्तानं यांच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे.
नेमकी घटना काय आहे ती थोड्या.
खरं तर झाडाच्या फांद्या तोडण्याचं काम चालू होतं, ती मशीन आहे आणि त्या मशीनसाठी लागणारं जे इंधन आहे, पेट्रोल आहे, ते सांभाळण्याची जबाबदारी, ते व्यवस्थित योग्य ठिकाणी ठेवण्याची जबाबदारी ही ठेकेदाराची आहे, महानगरपालिका प्रशासनाची आहे. पण ते पेट्रोल, ते इंधन आहे, चुकीच्या ठिकाणी ठेवलं, त्यातून पेट्रोलच्या त्या इंधन टाकीच्या याच्यामध्ये टाकीमध्ये जे पेट्रोल ठेवलं होतं ती फांदी त्याच्यावर आदळली आणि त्या टाकीचा स्फोट झाला आणि तो स्फोट होऊन त्या स्फोटानं पेट घेतला आणि गोर आणि सणासुदीच्या दिवसामध्ये हे सहा गरीब कुटुंबातले, याच्यामध्ये एक लहान बालक सुद्धा आहे, ते त्या ठिकाणी गंभीररित्या भाजलेले आहे.
असं पण सांगण्यात येत आहे का त्या कॅन जो होती नेमकं
माझं हेच म्हणणं आहे का आपण जे ज्वलनशील पदार्थ आहे तो कुठं ठेवायचा, काय नाही ठेवायचा, ती जबाबदारी ती एक सुरक्षित ठिकाणी ठेवण्याची जबाबदारी ती ठेकेदाराची आणि महानगरपालिका प्रशासनाची आहे. पण आजच्या परिस्थितीमध्ये आपण संपूर्ण महानगरपालिकेमध्ये जर बघितलं, महानगरपालिका प्रशासन या संपूर्ण नाशिक शहरामध्ये नाशिकच्या जनतेला वेठीस धरून आणि ठेकेदार पोसण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि ज्या ज्या वेळेस आपण महानगरपालिका प्रशासन ठेकेदाराला पोसण्याचं काम करेल, तर या संपूर्ण शहरामध्ये अशा घटना कायमस्वरूपी घडत राहतील.
मामा, या ठिकाणी
महानगरपालिका प्रशासनानं नाशिकच्या जनतेला वाऱ्यावरती सोडलेलं आहे. त्यांना नाशिककर जनतेचं काही एक देणं घेणं नाहीये. नाशिकमध्ये यायचं, अधिकारी म्हणून रुजू व्हायचं, माया जमा करायची आणि मला वाटतं माया जमा करून नाशिकच्या जनतेकडे दुर्लक्ष करायचं काम महानगरपालिका प्रशासन हे करत आहे.
या कुटुंब
निश्चितच या कुटुंबाला जर महानगरपालिका प्रशासनानं जर मदत केली नाही आणि जर ठेकेदारांनी जर मदत केली नाही, तर आपल्याला माहित आहे, मनसे स्टाईलनं निश्चितच महानगरपालिका प्रशासनाला आणि ठेकेदाराला वठणीवर आणण्याचं काम हे महाराष्ट्र निर्माण सेना करेल.
आज सकाळी 11:45 वाजेच्या सुमारास नाशिक शहरामध्ये सातपूर गावामध्ये नाशिक महानगरपालिका एक झाड तोडत होती. तर ते झाड तोडत असताना त्यांनी त्या मशीनला लागण्यासाठी जे डिझेल यूज करतात त्या डिझेलची can ही रस्त्यावर ठेवली होती आणि वरती ते झाड तोडत होते. त्यांनी ती रस्त्यावर ठेवली असता कारणाने तो रस्ता रहदारीचा असल्यामुळे त्या कॅनवरून गाडी गेली आणि ती कॅनवरून गाडी गेल्यानंतर ती कॅन फुटली. कॅन फुटल्यानंतर दुर्दैवाने तिथे एक आजोबा विडी पित होते, तर त्या विडीच्या आगीने ती आग भडकली आणि त्यांच्या आजूबाजूला टोटल एक 6 लोक जे वयस्कर आहे, जवळपास 25, 40, 50च्या वयोगटातले आणि एक 1.5 वर्षाचा मुलगा आहे, हे जवळपास 40 ते 50% जळालेले आहे. तर याच्यावरून कळतंय की नाशिक महानगरपालिकेचा हा भोंगळ कारभार, आयुक्तांची त्यांच्यावर दबाव नाही, म्हणजे प्रत्येक अधिकारी, प्रत्येक कर्मचारी हा स्वतःला आयुक्त समजतोय. याच्यावरून त्यांच्या भोंगळ कारभाराची ही आपल्याला परिस्थिती दिसत आहे. आता आम्ही सर्व सातपूर ग्रामस्थ एकवटून आयुक्तांची भेट घेणार आहेत. हे जे सर्व लोक जळलेले हातमजूर आहे यांच्या सर्व दवाखान्याचा खर्च आणि यांना ही नुकसान भरपाई मिळावी यासाठी आम्ही सर्व सातपूर ग्रामस्थ आयुक्तांची भेट घेणार आहोत.